लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचा 4 फेब्रुवारीला वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं शिवराणा कुटुंब फाउंडेशन आणि मेडिकवर हॉस्पिटल यांच्या वतीनं फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विजय ज्ञानेश्वर पवार यांनी 8 ते 4 फेब्रुवारी या कालावधीत तालुक्यातील विविध गावांमध्ये आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय. आज या शिबिराचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सीताराम राऊत यांच्या हस्ते घुलेवाडी ग्रामपंचायत या ठिकाणी झालं. या शिबिराच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. या उद्घाटन सोहळ्यासाठी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सीताराम राऊत, दूध संघाचे संचालक विलास कवडे, सरपंच निर्मला राऊत, उपसरपंच दत्तू राऊत, सदस्य अनिल राऊत, छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष खंडू सातपुते, राजू खरात, मेडिकवर हॉस्पिटलच्या डॉक्टरांची टीम, विजय ज्ञानेश्वर पवार यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
घुलेवाडी ग्रामपंचायत या ठिकाणी शिवराणा कुटुंब फाउंडेशन व मेडिकल हॉस्पिटल यांच्या सहयोगाने आदरणीय महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोफत आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित केले. तर दरवर्षीप्रमाणे माझा सगळ्यांशी चर्चा होत असते कार्यक्रमाशी, जे उपस्थित आहे सीतारामांना असतील, कवडे साहेब असतील, विठ्ठल दादा असतील, राजूभाऊ असतील, रविभाऊ असतील, माझे तरुण जे मित्र आहे सगळ्यांशी मी चर्चा करत असताना तर सगळे सांगत असतात यावर्षी याप्रमाणे कार्यक्रम घे, त्याप्रमाणे घे. खंडू अण्णांशी या कार्यक्रमाबद्दल खूप चर्चा केली आहे, सगळ्यात जास्त खंडू अण्णांशी चर्चा केली. खंडू अण्णा बाहेर होते तरी त्यांना त्रास दिला. तर दरवर्षी मला नवीन कोणी ना कोणी गायडन्स करत असतं, याप्रमाणे असं कर. जर मागच्या वर्षी मी स्टिकर नव्हते घेतले तर मागच्या वर्षीप्रमाणे स्टिकर घेतले. स्टिकर आपले पॉम्पलेटला असतात. त्याच्यानंतर आपली आलोसींची गाडी असते, गाडी शनिवार रविवार पूर्ण गावामध्ये फिरली ताई, ठीक आहे. तर त्याप्रमाणे गाडी का फिरवतो की लोकांना आपण कळवलं पाहिजे. पण आता मी अनुभव घेतला तर मी क्रिकेटच्या स्पर्धाला जातो, कबड्डीच्या स्पर्धाला जातो, सगळीकडे लोक स्वतःहून येतात पाहण्या प्रेक्षक म्हणून, नाही का. पण इथं आरोग्याचा विषय आला की लोक यायचा कंटाळा करतात. आता मी जवळपासपैकी ग्रामपंचायत जे काही आपल्या गावातले जे काही मेन मेन लोक असतील प्रत्येकाला 5-5 फोन केले ते अण्णा, पण त्याच्यातले येतो करतो आणि त्यामध्ये ते आरोग्याचा विषय आला का लोक थोडंसं कंटाळा करतात, पण माझा म्हणजे सगळ्यांना विनंती आहे का कोणी कंटाळा करू नये, सगळ्यांनी आरोग्याचं जे शिबिर घेतलं त्याच्यामध्ये सहभागी व्हावे.
माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शिवराणा कुटुंब फाउंडेशन आणि आधार रक्तपेढी संगमनेर तसेच मेडिकवर हॉस्पिटलच्या निमित्ताने हा जो कॅम्प सुरू आहे त्याचा सर्वांनी या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. आणि आज हे भव्य रक्तदान शिबिर जे सुरू आहे त्यात मीही रक्तदान केलेलं आहे. रक्तदान करून खूप आनंद होतो आहे की माझं रक्त हा कुणाच्या ना कुणाच्या नक्कीच कारणी लागेल. आपणही वर्षातून किमान 4 वेळेस रक्तदान केलं पाहिजे. मीही काही निमित्त साधून रक्तदान करत असतो. आज नामदार थोरात साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला रक्तदान करण्याचा योग आला, अतिशय आनंद होतो आहे. मीही रक्तदान केलं आहे, आपणही करा. खूप खूप धन्यवाद.
यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सीताराम राऊत आणि छावा संघटनेचे खंडू सातपुते यांनी शिवराणा कुटुंब फाउंडेशन आणि विजय पवार यांना शुभेच्छा दिल्या.
घुलेवाडी ग्रामपंचायत या ठिकाणी शिवराणा कुटुंब फाउंडेशनचे सर्वेसर्वा विजयभाऊ पवार, त्यांचे सहकारी रोशनभाऊ गोफणे व सर्व सदस्य यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाराष्ट्राचे नेते माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, विविध आरोग्य तपासण्या शिबिर हा कार्यक्रम गेल्या 4 वर्षापासून आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आमचे मित्र विजूभाऊ पवार व शिवराणा कुटुंब फाउंडेशन हे आयोजित करत आहेत. आज घुलेवाडी गावामध्ये घुलेवाडी गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य सीताराम अण्णा राऊत व सर्व सन्माननीय ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. आज सोमवार दिनांक 8/1/2024 ते 4/3/2024 या कालावधीत संपूर्ण संगमनेर तालुक्यात विविध गावच्या ग्रामपंचायत या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन शिवराणा कुटुंब फाउंडेशनच्या माध्यमातून होत आहे. या निमित्तानं मी सर्व संगमनेर तालुक्यातील सर्व ग्रामस्थांना, नागरिकांना नम्र असं आव्हान करतो, नम्र अशी विनंती करतो, आपल्या हिताचा, आपल्या आरोग्याचा हा उपक्रम शिवराणा कुटुंब फाउंडेशनने हाती घेतलेला आहे. या उपक्रमात आपण मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं.
आरोग्याच्या गडबडी जर टाळायच्या असतील तर त्यासाठी आरोग्य तपासणी अत्यंत गरजेची आहे. आणि मला किंवा आम्हा सर्व घुलेवाडी गावातील ग्रामस्थांना, सर्व पदाधिकाऱ्यांना विजय पवार आणि त्यांच्या शिवराणा कुटुंब फाउंडेशनचा अभिमान यासाठी आहे की सलग चौथं वर्ष आहे आणि नेत्यांची मर्जी कमवण्यासाठी काय करावं लागतं, तर बरेच जण अलीकडे पाहतात की रात्रीतनं फ्लेक्स लावायचे लगेच नेता व्हायचं. बरेच जण काय करतात की फेसबुकवर इतके ऍक्टिव्ह राहतात, सोशल मीडियात एवढे ऍक्टिव्ह असतात की वाचनाला वाटतं की हा लय मोठा काहीतरी सामाजिक कार्यकर्ता, राजकीय पुढारी, समाजातला कोणीतरी मोठा मोठा असेल आणि ती सगळी लुडबुड बऱ्याच वेळेला ही आपली चमकोगिरी करण्यासाठीची असते. परंतु विजय पवार यांनी आता जे सांगण्यात आलं की असं काही न करता स्वतःच्या इच्छेखातर आणि साहेबांच्या प्रेमाखातर की त्यांच्या वाढदिवसाला काय करावं, ते एक चांगलं सामाजिक काम करावं आणि त्या चांगल्या हेतूने त्यांनी या आरोग्य तपासणीचं 4 वर्षापूर्वी सुरुवात केली. कोण त्याला पाठिंबा देईल, कोण आर्थिक सहकार्य करेल का नाही करत, अशी कुठली तमा न बाळगता स्वतःच्या खिशाला झळ घेऊन विजय पवार यांनी ह्या आरोग्य तपासणीचं काम 4 वर्षापूर्वी सुरू केलं. आणि बऱ्याच वेळेला काही लोक उपक्रम चालू करतात, परंतु नंतर थोडासा स्वतःचा मतलब साधला की ते उपक्रम काय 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 करतात, बंदही करतात. चौथ्या वर्षामध्ये त्याला कोणी विनंती करायला गेलं नाही, आग्रह करायला नाही गेला की आता साहेबांचा वाढदिवस होतोय आणि तू आरोग्य तपासणी शिबिर चालू कर. त्यांनी स्वतः ध्यास घेतला की नाही, मी जे सुरू केलंय ते रोपटं मला वाढवायचं आहे आणि अजूनही संगमनेर तालुक्यातल्या खेडेपाड्यांमध्ये जो गोरगरीब आहे त्या सगळ्यांना आरोग्याच्या सेवेची गरज आहे आणि मेडिकवर सारखं चांगलं हॉस्पिटल, मला तुमचं अभिनंदन की तुम्ही 4800 रुपयाची तपासणी 1000 तर माझे नाव नोंदवून घ्या, मी उद्या सकाळी तपासणीला. आणि शेवटी काय निमित्ताने आरोग्य महत्वाचं आहे.
विजय पवार यांच्या शिवराणा कुटुंब फाउंडेशनला माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, आमदार सत्यजित तांबे, इंद्रजित थोरात, रणजितसिंह देशमुख, डॉक्टर जयश्री थोरात, डॉक्टर हर्षल तांबे यांचं मार्गदर्शन मिळालंय. तर RM Katore, Baba Ohol, Balasaheb Deshmane, K K Thorat, Sitaram Raut, Navnath Argade आदींसह अनेक मान्यवरांनीही सहकार्य केलंय. या आरोग्य शिबिराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.